हे गाईज, गुड मॉर्निंग. आता आपण चाललोय कुर्ल्याला. आज आपल्या रस्ता झालेला आहे. हे गाईज, आपण आता चाललोय होमी बाबा विज्ञान शिक्षण केंद्रामध्ये. चला तर मग भेटूया गेटाच्या बाहेर. आता आपण गेटातून एंट्री करू.
गेटावरती दोन वॉचमॅन काका आहेत आणि या इथला एक काका आहे, सबस्क्राईब केला आहे.
अनामिका.
दोन्ही काका लय चांगले आहेत.
गाईज, आपण आता आलो गेटामधून आतमध्ये. आता आपण जाऊ आपल्या इलेक्ट्रिशियनच्या रूमच्या इथं. आतमधली रूम तुम्हाला दाखवतो कशी आहे. हे बाबा, आपण आतमध्ये आलो. इतकं सगळा चेंज केलेला माल आहे, खराब झालेला. इथे सगळा नवीन माल आहे. तिकडे सगळा जो माल काढलेला आहे तो आहे, बघू शकता तुम्ही. हे पॅनल आहेत इथं, प्रत्येक रूमचे वेगवेगळे पॅनल. ही सीडी वरती उंचावर काम करायचं असेल ते घेऊन जातो आम्ही. इथं बोर्ड आहे, आपण इथं लगेच मोबाईल पण चार्जिंग लावू. इथून बटन चालू आणि मोबाईल चार्ज. इतके सगळे सामान आहे, खराब झालेलं आहे ते. चला तर आपण भेटूया आता नंतर. कसं काय होतंय, जे जे होईल ते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
हे गाईज, 50 लाईटी फिटिंग करायला घेतल्यात.
चला तर मग.
व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करतोय. गाईज, 50 लाईटी आम्ही चेंज केलेल्या आहेत 3च दिवसात. मी कनेक्टर लावून भाऊला देतोय आणि भाऊ वरती फिटिंग करतोय.
काय मानकुल स्टेशन लागलंय, मानकुल.
मानखुर्द स्टेशनवरून कुर्ल्याला आपण जाऊ. गाईज, मी कुर्ल्याशी घरी आलोय. घरी येऊन तसंच मी डायरेक्ट रील्स शूट करायला चाललोय. गाईज, दुसरी रील्स शूट करायला घेतली आहे. ही रील्स तुम्हाला 1-2 दिवसात बघायला भेटेल इंस्टाग्रामवरती. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओ बघून झाल्यानंतर. आणि इंस्टाग्रामच्या पेजला नक्की फॉलो करा.
अरे व्हिडिओ बंद कर रे बाळा.
कुठे जातो? बीआरसी मध्ये बंद कर.
बंद कर बंद कर.
गाईज, आता मी आलोय कबड्डीची प्रॅक्टिस बघायला. तर तुम्ही पण कबड्डीची प्रॅक्टिस एन्जॉय करा आणि कबड्डीच्या प्रॅक्टिसमध्ये पुढे काय काय होतं तुम्ही बघू शकता. गाईज, अशा प्रकारे आपली कबड्डीची प्रॅक्टिस झालेली आहे आणि इथंच मी ब्लॉग एंड करतो.